आपण आजचा भागवतम क्लास सुरू करणार आहोत. आजचा आपला श्लोक आहे दुसरा अध्याय, दुसरा स्कंद, दुसरा अध्याय, दुसरा श्लोक क्रमांक 31. सर्वोच्च गंतव्य प्रभूंच्या सहवासात शाश्वत आनंद. आपण वाचण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया
भगवती उत्तम श्लोके
भक्तिर्भवति नैष्टिकी.
श्लोक 31. तेन आत्मना आत्मानम उपैति शांतम.
तेन आत्मना आत्मानमुपैति शांतम.
आनंदम आनंदमय अवसाने.
आनंदम आनंदमय अवसाने.
एतां गतिं भागवतीं गतः यः.
एतां गतिं भागवतीं गतः यः.
सः वै पुनः न इह विसज्जते अंग.
स वै पुनः न इह विसज्जते अंग.
तेन आत्मना आत्मानमुपैति शांतम आनंदम आनंदमय अवसाने. एतां गतिं भागवतीं गतः यः स वै पुनः न इह विसज्जते अंग. भाषांतर. केवळ शुद्ध आत्माच त्याच्या संवैधानिक अवस्थेत पूर्ण आनंद आणि समाधानाने भगवंताशी संगत करण्याची परिपूर्णता प्राप्त करू शकतो. जो कोणी अशा भक्तीपूर्ण परिपूर्णतेचे नूतनीकरण करू शकतो तो पुन्हा कधी या भौतिक जगाकडे आकर्षित होत नाही आणि तो कधीही परत येत नाही. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे हरे.
प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत त्याच्यात काय सांगितलं ते समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. तर
हरे कृष्ण, हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. तर इथे आपल्याला आता शुकदेव गोस्वामी सांगतायत की केवळ शुद्ध जे लोक आहेत, ज्यांनी भक्तीने स्वतःची शुद्धता करून घेतली आहे आणि जे स्वतःची जी संवैधानिक अवस्था आहे, जे आपण मागेही पाहिली, आपली संवैधानिक अवस्था काय आहे? नित्येर कृष्ण दास. तर अशा अवस्थेत जेव्हा आपण पोहोचतो तेव्हा आपण पूर्ण आनंद आणि समाधानाने भगवंतांशी संगत करू शकतो आणि तेव्हा आपल्याला परिपूर्णता प्राप्त होते. आणि जो कोणी भक्त, जो कोणी जीव अशी भक्तिपूर्ण परिपूर्णता प्राप्त करून घेतो त्याला परत कधीही भौतिक जगाकडे आकर्षित व्हावं लागत नाही, तो कधीही परत येत नाही. अनेकदा प्रश्न विचारतात की प्रभूजी, आपण भक्ती करतोय, भगवंतांनी सांगितलंय की अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरण, की मला तुम्ही आठवण करा शेवटच्या क्षणाला, तुम्हाला परत यावं लागणार नाही. ठीक आहे, आम्ही जाऊ परत भगवद्धामामध्ये, परंतु आपण इथे आलो होतो ते भगवद्धामामध्ये चूक करून असतं, आता काय संकेत आहे की आपण परत तशी चूक करून येणार नाही? तर त्या प्रश्नाचं उत्तर हा श्लोक आहे. आणि इथे काय लिहिलंय की एकदा आपण ती परिपूर्णता परत नूतनीकरण केलं तर आपल्याला परत कुठल्याही प्रकारचं भौतिक आकर्षण राहू शकत नाही आणि आपण त्यामुळे परत कधीही भौतिकतेमध्ये येणार नाही. अर्थात भक्ताचे ध्येय काय आहे? तर शुद्ध भक्ताचे सर्वोच्च ध्येय म्हणजे वैकुंठातील परमपुरुष भगवंतांचा सहवास, जिथे अमर्याद शुद्ध भक्तांचा आनंद घ्यायला मिळतो. सदा मुक्त आत्म्यांची संख्या आपण जर पाहिलं तर ही बद्ध आत्म्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. आणि त्याचं कारणही आहे पहा, जसं आपण आता 6व्या अध्यायामध्ये याच्यामध्ये पाहणार आहोत की 75% भाग जो आहे तो आपला आध्यात्मिक जगत आहे आणि 25% भाग जो आहे तो आहे आपलं भौतिक जगत. तर त्याचं क्षेत्रफळच एवढं 3 पटीने जास्त आहे. तर मुक्त आत्मा हे कधीही बद्ध आत्म्यांपेक्षा जास्तच असते. आणि म्हणूनच एकदा आपण परत मुक्त आत्मे झालो तर परत कधी भौतिक जगतात येणार नाही. परंतु आपल्याला हे समजायला पाहिजे की आपल्याला काय व्हायचंय, मुक्त आत्माहून भौतिक जगतात द्यायचंय, ब्रह्मन पर्यंत जाऊन थांबायचं नाही. कारण निराकार मुक्ती हा एक निम्न मार्ग आहे. ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होणे ही भागवतम पूर्णता मानली जात नाही. निराकारवादींची तुलना अशा माशांची केली जाते जे नदी नाल्यातून समुद्रात प्रवेश करतात, परंतु त्यांच्या अपूर्ण इंद्रिय इच्छांमुळे ते परत नद्यांमध्ये परत जातात की अरे तिथे जाऊन आम्हाला संतुष्टी मिळेल. तसेच काही लोक असतात, जीव असतात जे ब्रह्मनपर्यंत पोहोचतात, परंतु इंद्रिय इच्छा असल्यामुळे, भगवंतांची खरी ओळख पटली नसल्यामुळे त्यांना परत पतन होतं. प्रेमळ भक्ती सेवेचा अभाव असल्याने ते भौतिक क्षेत्रात परत येतात. खरी शांती, खरं समाधान हे केवळ आणि केवळ भक्तांना संपूर्ण म्हणजे कृष्णाच्या संगतीने शांतम शांती आणि आनंदम समाधान प्राप्त होईल. निरीश्वरवादी गूढ योगींना भलेही त्यांच्याकडे वेगवेगळ्या शक्ती असतील, परंतु अहंकारी आकांक्षांमुळे शांती आणि समाधान दोन्हीचा अभाव नेहमीच असतो. जसं आपण 13व्या अध्यायाच्या 6व्या आणि 7व्या श्लोकामध्ये पाहतो की ह्या भौतिक दुनियेची जी काही सुरुवात झाली आहे ती इच्छांमुळे झाली आहे. जी विकृती निर्माण होते ती इच्छांमुळे होते. इच्छा ही पहिली विकृतीची निशाणी आहे आणि जोपर्यंत आपल्या मनामध्ये असा अहंकार आणि इच्छा राहील तोपर्यंत कधीही आपल्याला भगवत धामामध्ये प्रवेश मिळणार नाही. ईश्वर प्रेमाची प्राप्ती हवी असेल तर भौतिक आकांक्षांचा पूर्णपणे त्याग करणे आवश्यक आहे. मग त्यासाठी संपत्ती, शक्ती, गूढ शब्दांची इच्छा, देवी देवतांची पूजा, परमेश्वराशी एकरूप होण्याची इच्छा, निराकार मुक्तीची इच्छा, हे सर्व त्यागावं लागेल. शुद्ध भक्त केवळ गोलोक किंवा वैकुंठासाठी लक्ष ठेवून परमेश्वराची अनुकूल सेवा करण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेन ऋषिकेश सेवन. परंतु अशा भक्तीमध्ये आपल्याला अनेक अडचणी येतील भक्तीच्या मार्गामध्ये. कर्म म्हणजे स्वर्गीय सुखांशी आसक्ती, ज्ञान भक्तीशिवाय ज्ञान शोधणे, योग भक्ती नव्हे तर शक्ती शोधणे, आणि इतर म्हणजे देवी देवतांची पूजा करून काहीतरी प्राप्त करून घेणे. केवळ आणि केवळ मत्सर आणि भौतिक इच्छेपासून मुक्त असलेले भक्तच खऱ्या मुक्तीकडे घेऊन जाऊ शकतात. आणि ह्यासाठी शास्त्र आणि गुरूंचं महत्व. भगवद्गीतेमध्ये 16व्या अध्यायातील 24व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की शास्त्राद्वारे काय करावे आणि काय करू नये हे जाणून घ्या. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य अकार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्र विधान उक्तम कर्मं कर्तुमिह अर्हसि. भगवंत म्हणतायत म्हणून शास्त्रांच्या नियमानुसार कर्तव्य काय आहे आणि कर्तव्य काय नाही हे समजून घेतले पाहिजे. असे नियम आणि विधी जाणून घेतल्यास एखाद्याने असे कार्य केले पाहिजे की तो हळूहळू उन्नत होईल.
आणि शास्त्र हे महत्वाचे, कारण की हे चार मानवी दोषांपासून मुक्त आहे. चार मानवी दोष कोणते? तर अपूर्ण इंद्रिय, भ्रम, चुका आणि फसवणूक करण्याची प्रवृत्ती, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये लक्षात ठेवतो की we have imperfect senses, we are prone to illusion, we make mistakes, IIM आणि फसवणूक करण्याची प्रवृत्ती म्हणजे चिटिंग प्रोपेन्सिटी. इनफॅक्ट म्हणजे पाहायला गेलं तर मांसाहाराची परवानगी देणारे वेदांचे विभाग देखील कुठल्याही प्रकाराने हे त्या व्यक्तीला, त्या जीवाला हळूहळू भक्तीच्या उन्नत मार्गाकडे नेण्यासाठी आहे. आणि भगवान चैतन्य महाप्रभू पहा, त्यांनी आपल्याला किती दया दाखवली आणि किती श्रेष्ठ अशी दयाळू प्रक्रिया दिली. हरे कृष्णाचा जप करा, परमेश्वराची पूजा करा, प्रसादाचा आदर करा, कीर्तन करा, नाचा आणि आनंदी व्हा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि हेच सर्व वैदिक निष्कर्षांचे सार आहे. जप, सेवा आणि प्रसादाचा आदर करणाऱ्यांनी वैदिक साहित्याचा पूर्णपणे अभ्यास केला आहे असे म्हटले जाते. कारण की भक्तिलता बीज अर्थात भक्तीचे बीज त्यांच्यामध्ये परिपूर्णतेकडे जाते. आणि ही भक्ती प्रसारित करण्यात गुरूंची भूमिका महत्वाची. भक्तीचे बीज हे गुरुच्या कृपेनेच दिले जाते, ज्यांना श्रीकृष्णांच्या कृपेने पाठवले जाते. यस्य प्रसादात भागवत प्रसाद. कर्मबीज, ज्ञानबीज सारख्या इतर बीजांमुळे आपल्याला शुद्ध भक्ती मिळत नाही. केवळ आणि केवळ गुरूंची कृपा झाली तर. आणि गुरूंची कृपा केव्हा होते? जेव्हा भक्तांची कृपा होते. आणि जेव्हा ह्या भक्तिलता बीजेचा आपल्याला प्राप्त झालं की मग आपल्याला त्याची जोपासना करावी लागते, आणि तेही श्रवण आणि कीर्तनाद्वारे. भक्तिलता पोषित करण्यासाठी श्रवणम आणि जप कीर्तनम आवश्यक आहेत. जसं आम्ही डॉक्टर लोक कोणाला काही गोळ्या दिल्या तर सांगतो दिवसातून एकदा घ्या, दोनदा घ्या, चारदा घ्या. तसंच म्हटलं जातं की तुम्ही जेव्हा नवीन नवीन भक्त असतात तेव्हा श्रवणम आणि कीर्तनम दिवसातून किमान 3 वेळा केले पाहिजे. त्रिसंध्या. आपण हरिदास ठाकूरांचे अनुकरण करू शक्यच नाही. नवोदितांसाठी संतुलित भक्ती पद्धती आवश्यक आहे, परंतु भक्तीपासून विचलित होण्याचा धोका मात्र राहतो. व्यक्ती निरपेक्षवादी, कर्मी, ज्ञानी, योगी, देवता उपासक हे सर्व जे योग्य सार आहेत ते चुकवतात.
इव्हन अनेक आधुनिक जे आपले शिक्षक होऊन गेले, गुरु होऊन गेले, जसं रामकृष्ण परमहंस, त्यांनी वैदिक नियमांकडे दुर्लक्ष केलं. परमेश्वराला शरण न जाता व्यक्ती मायाच्या प्रभावाखालीच राहतो आणि मग जन्म, मृत्यू, रोग आणि वृद्धावस्था घडी घडी सहन करत राहावे लागते. आणि मानवी समाजातील पतनाचे खरे कारण हेच आहे की परमेश्वर आणि शास्त्रीय मार्गाचा तिटकारा हे पतनाचे मूळ आहे. जरी कोणी कृष्णाला लक्ष न ठेवता धार्मिक विधी करत असेल तरी ते अपयशाकडे नेत असते. प्रभूला समजून घेण्यासाठी स्वतःला सतोगुणामध्ये उन्नत करणं आवश्यक. नुसतं सतोगुण नाही तर शुद्ध सतोगुण. आणि म्हणूनच या श्लोकाद्वारे आपण पाहतो की जो गुरु आणि कृष्णाची कृपा प्राप्त करतो, भक्तीचे बीज करतो, श्रवण कीर्तनात गुंततो, शास्त्रांचा काटेकोरपणे पालन करतो, तो सर्वात भाग्यवान आणि परम ध्येय गाठतो, जे आहे पूर्ण आनंद आणि समाधानाने परमेश्वराशी सहवास, भौतिक जगात कधी परत न येणे. परंतु त्या स्तरावर पोहोचण्यासाठी आपल्याला मात्र नियमितपणे साधना सुरुवातीला स्वतःला मारून मारून करावीच लागेल. एक माळ जप, दोन माळ, चार माळ, आठ माळा, 16 माळा कमीत कमी, चार नियमांचे पालन, भक्तांची संगती, ग्रंथांचे वाचन, कीर्तनामध्ये सम्मिलित होणं, परमेश्वराची विग्रहांची सेवा करणं, केवळ आणि केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन करणं आणि कुठल्याही प्रकाराने भक्त, गुरु आणि कृष्ण यांच्या सेवेत सम्मिलित होणं. अजून पुढे आपल्याला भरपूर काही शिकायचंय, त्यासाठी भेटूया उद्या ह्याच चॅनलवर ह्याच वेळेवर. हरे कृष्णा.